Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
रास्ता रोको आंदोलन करून रस्ता अडवणूक करणाऱ्यावर गुन्हा दाखल. शिराढोण पोलीस ठाणे. आरोपी नामे निळोबा साहेबराव चव्हाण, ऋषिकेश दिनकर भिसे, संतोष प्रताप टोणगे, अक्षय कदम, चतुर्भुज टेळे, बाळू बोरक, प्रताप पाटील, तानाजी सांजेरकर, किरण टेळे, वरिष्ठ टेळे, दिलीप टोणगे, गणेश आडसूळ, प्रदीप खोसे, सुरेश टोणगे, कबीर अंबंग, सचिन मगर, सर्व राहणार लोहाट पूर्व, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांनी दिनांक 26/6/2025 रोजी 10 ते 11 वाजून 30 मिनिटा वाजताच्या सुमारास लोहाटा पूर्व येथे रास्ता रोको आंदोलन करून घोषणाबाजी केली व दीड तास रास्ता अडवून सामान्य नागरिकांची व प्रवाशांची गैरसोय केली. तसेच प्रभारी अधिकारी पोलीस ठाणे शिराढोण यांनी भारतीय न्यायसंहिता कलम 168 अन्वये दिलेल्या नोटीसचे उल्लंघन केले. अशा मजकुराच्या फिर्यादी नामे निळकंठ भरत गवळी, पोलीस अंमलदार, नेमणूक पोलीस ठाणे शिराढोण यांनी दिनांक 26/6/2025 रोजी दिलेल्या प्रथम खबरेवरून शिराढोण पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता सह कलम 189 उपकलम 2, 126 उपकलम 2 अन्वये गुन्हा नोंदवला आहे. प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.